स्टुडंट पोलीस कॅडेट कार्यक्रम दोन हजार पंचवीस जिल्हा परिषद प्रशाला मुरुम येथे संपन्न. मुरुम, तारीख तीस. स्टुडंट पोलीस कॅडेट कार्यक्रम दोन हजार पंचवीस अंतर्गत जिल्हा परिषद प्रशाला मुरुम, तालुका उमरगा येथे दिनांक एकोणतीस रोजी जिल्हा पोलीस अधीक्षक संजय जाधव व अप्पर पोलीस अधीक्षक गोहर हसन यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस दलातर्फे विद्यार्थ्यांना विविध नियमाबाबत मार्गदर्शन करण्यात आले. यात सायबर क्राईम गुन्हे, बाल कामगार, बाल गुन्हेगारी, गुड टच बॅड टच बाबत तसेच रहदारी नियम, हेल्मेटचा वापर, वाहन चालविताना घ्यावयाची काळजी, मोबाईलचा वापर कसे करावे याबाबतचे विद्यार्थ्यांना पोलीस उपनिरीक्षक इक्बाल सय्यद यांनी मार्गदर्शन केले. यावेळी पोलीस नाईक स सरफळे यांनी विद्यार्थ्यांना स्वतःचे संरक्षणबाबत मार्गदर्शन केले. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक विजयकुमार देशमाने, शिक्षक हरिभाऊ माखणे, मोहन राठोड, श्रीमती क्रांती कांबळे, राजू पवार, अविनाश कवाळे, बाळू कांबळे, नागनाथ कामशेट्टी, श्रीमती संगीता घुले आदी शिक्षक उपस्थित होते.